लका आज आभ्या नाईन्टी मारून आलाय. आता कसा खेळतोय, फक्त बॉडी बॉडी. नाईन्टी मारल्यामुळं फक्त बॉडी मारतोय, हेड मारायचं विसरलाय नाईन्टीच्या नादात. या बघा नुसतं बॉडी बॉडी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. पाहूया नाईन्टी मारल्यावर कसा खेळतो माझा मित्र आभ्या गेम. लका आज आभ्या नाईन्टी मारून आलाय. आता कसा खेळतोय, फक्त बॉडी बॉडी. नाईन्टी मारल्यामुळं फक्त बॉडी मारतोय, हेड मारायचं विसरलाय नाईन्टीच्या नादात. या बघा नुसतं बॉडी बॉडी. समोरच्यांची फक्त जिकायचंय, मग बॉडी मारा किंवा हेड मारा, पण नुसतं नाईन्टी मारून मारा. नाईन्टी मारल्यावर पावरच वेगळी असती बघा. आता नु- त्याने नाईन्टी मारली पण चढली मला होते, माझं पण हेड लागत नव्हतं. हे बघा आत्ताशी एक लागला, आत्ताशी एक हेड लागला. आता त्यानं तर रश मारून पूर्ण हे केलं. आत्ता पण इथं पण बघा सगळं हेड लागतच नव्हतं, ह्याला पण बॉडी बॉडीनंच मारून टाकलं. आणि तिकडं त्यानं त्याच्या मागं जाऊन जाऊन त्याला येडा केलेलं एनिमीला. आता मी इकडून त्याचा किल चोरतो, तो मला शिव्या घालतोय कधीपासून, काय सांगू तुम्हाला. आता काय समोरची गप बसणार आहे का? आता समोरची ह्याला पळवायचा विचार करत असतील. आणि ह्यो हे बघा इथं लपलाय कसा, काय करायचं आता. मी ह्याला मारतो, अरे आत्ताशी हेड लागला, तो पण किल पण नाही भेटला, नुसतं संपला. आता हे बघा ह्यो कसा मागं लागतोय, अरे ह्याला पण मारला. आता थांबा, एक एक राहिले, आता ह्याला मारतोय का नाही. आता काय करू काय करू. हा चला, स्कोप ऑन केल्यामुळं मेला तरी. आपला झेंडा दाखवला त्याला मी. आता ह्यो समोरून आला, ह्याला नुसता हेड, आणि आमचं येडं मेलं लगेच. नाईन्टीच्या नादात असंच होतं या. आता हे मी गोळा टाकला आणि माझ्यावरच उलाटला गोळा. आता काय करू ह्याच्यात, तर मी मरूनच गेलो. काय आता जिंकणारच काय झालं तरी. आता माझ्यावर गोळा फेकलाय, माझा मेला एक, त्याचा मेला एक. आता त्यो आणि मी, आता बघू काय होतंय ते होईन. पण ह्या ह्यो डाव तर हारणार नाही. आता ह्याला मी देतो पूर्ण हेड. आत्ता कसं काय एक नंबर.